नमस्कार. विचारक्रांती दर्शनमध्ये आपलं स्वागत आहे. पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी एक खूप सुंदर गोष्ट सांगतात. ते म्हणतात की नर आणि नारी हे स्पर्धक नाहीत, तर जीवनाच्या रथाची दोन चाकं आहेत, एकमेकांना पूर्ण करणारे, एकमेकांना पूरक. चला तर मग आज ह्याच क्रांतिकारी विचाराला जरा जवळून समजून घेऊया.
आचार्यजी काय म्हणताय माहितीये? की हे नातं स्पर्धेचं नाही आहे, तर एका सुंदर आणि शक्तिशाली समन्वयाचं आहे. त्यांच्या मते जेव्हा या दोन शक्ती एकत्र येतात, तेव्हाच एका मजबूत कुटुंबाचा आणि एका प्रगतिशील समाजाचा पाया रचला जातो. खरंच हा विचारच किती सकारात्मक आहे, नाही का? बरं मग चला या मूलभूत संकल्पनेच्या जरा मुळाशी जाऊया. ही संकल्पना स्त्री पुरुषांमधल्या स्पर्धेच्या आधुनिक विचाराला आव्हान देते आणि त्याऐवजी भागीदारीची, एकत्वाची एक वेगळीच दिशा दाखवते. नर आणि नारी हे एकाच शक्तीचे दोन पैलू कसे आहेत, तेच आता आपण समजून घेणार आहोत.
तर मग पूरकता म्हणजे नेमकं काय? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूरकता म्हणजे सारखेपणा नाही. याचा अर्थ असा आहे की दोन वेगवेगळ्या गोष्टी एकमेकांना पूर्ण करतात. प्रत्येक भाग दुसऱ्याच्या गुणांना आणखी वाढवतो आणि मग मिळून एक परिपूर्ण गोष्ट तयार होते.
आता यातली सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे आचार्यजींनी ही भागीदारी समजवण्यासाठी एक खूप साधं पण तितकंच प्रभावी रूपक वापरलं आहे, आणि ते म्हणजे जीवनाचा रथ. आणि हे रूपक आहे ना, ते दाम्पत्य जीवनाचं सार इतक्या अचूकपणे मांडतं की कमालच.
जरा कल्पना करा की आपलं जीवन एक रथ आहे. आता ह्या रथाला पुढे जायचं असेल तर त्याला दोन मजबूत आणि समान चाकांची गरज असते. आणि हेच उदाहरण इतक्या सुंदरपणे दाखवून देतं की पुरुष कर्मप्रधान आणि स्त्री भावनाप्रधान असली तरी जीवनाच्या प्रवासासाठी दोघांचेही महत्त्व अगदी सारखंच आहे.
आणि बघा, जेव्हा ही दोन्ही चाकं एकमेकांना समजून घेऊन सहकार्याने एकाच दिशेने चालतात, तेव्हाच तर हा जीवनाचा रथ सहजपणे पुढे जातो, नाही का? पण जर त्यांच्या ताळमेळ नसेल तर हा प्रवास तिथेच थांबतो. म्हणून सद्भावना आणि सहकार्य हे केवळ चांगले गुण नाहीत, तर ती कुटुंब पुढे नेण्यासाठी सगळ्यात गरजेची गोष्ट आहे.
बरं, आता हे सगळं ऐकून असं वाटेल की ही फक्त एक सैद्धांतिक गोष्ट आहे. पण नाही. चला बघूया आपल्या इतिहासातल्या महान व्यक्तींनी हे कसं जगून दाखवलंय. ही उदाहरणं आपल्याला या भागीदारीची खरी ताकद दाखवून देतील.
आपल्या इतिहासात ना मैत्रेयी, सावित्री यांच्यासारख्या कितीतरी महान स्त्रिया होऊन गेल्या, ज्या खऱ्या अर्थाने सहधर्मचारिणी होत्या. त्यांच्यासाठी भौतिक सुखसोयी महत्वाच्या नव्हत्या, तर उच्च मूल्य आणि आत्मिक प्रगती जास्त महत्वाची होती. आणि याचा परिणाम काय झाला माहितीये? त्यांच्या त्या त्यागामुळे आणि सहकार्यामुळे त्यांची घरं फक्त आनंदी नाही झाली, तर ती अक्षरशः तपोवनासारखी, म्हणजे एकदम पवित्र आणि शांत बनली.
आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की जर हा आदर्श इतका प्रभावी आहे, इतका शक्तिशाली आहे, तर मग आजच्या काळात अनेक कुटुंबांमध्ये इतक्या समस्या का दिसतायत? असं का होतंय?
याचे एक कारण जे मूळ लेखाणात सांगितलंय ते म्हणजे काही बाह्य प्रभाव. पण चांगली गोष्ट ही आहे की त्यावरचा मार्गही दाखवला आहे. चला, आजची आव्हानं कोणती आणि त्यावर उपाय काय हे बघूया.
मूळ स्रोतानुसार एक निरीक्षण असं आहे की पाश्चिमात्य संस्कृतीच्या काही प्रभावांमुळे कुटुंब संस्थेवर परिणाम होतोय. कधीकधी काय होतं की भूमिकांबद्दल गैरसमज तयार होतात आणि मग सहकार्याऐवजी संघर्ष सुरू होतो.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, यावरचा उपाय म्हणजे स्त्रीला बंधनात ठेवणं अजिबात नाही. खरा समतोल तेव्हाच साधला जाईल जेव्हा तिच्या आत्म्याची भूक म्हणजे स्वातंत्र्य आणि विकासाची तिची इच्छा आपण ओळखू आणि तिला संधी देऊ.
आणि यासाठी दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, दोन आधारस्तंभ. पहिला म्हणजे वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी समान संधी आणि दुसरा तितकाच महत्त्वाचा म्हणजे प्रत्येक जोडीदाराच्या योगदानाचा मनापासून केलेला समान आदर.
तर मग या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून आपण बघूया की एका मजबूत कुटुंबाचा खरा पाया असतो तरी कसा आणि तो कसा रचला जातो.
आणि खरं सांगायचं तर हेच या सगळ्या चर्चेचं सार आहे. कुटुंब तेव्हाच खरोखर मजबूत होतं जेव्हा पुरुष आणि स्त्री दोघंही एकमेकांचं महत्त्व, एकमेकांचा गौरव समजून घेतात आणि फक्त समजून घेत नाहीत तर तो साजरा करतात. ही ताकद आहे ना, ती परस्पर आदरातूनच येते.
आणि आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, की आपल्या नात्याचा हा गौरव, हे वैभव आपण रोज जाणीवपूर्वक कसं वाढवू शकतो? या इतक्या सुंदर ज्ञानाचा आपल्या रोजच्या जगण्यात कसा वापर करता येईल, यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?